कर्म करा पण फळाची चिंता करू नका. कसं काय कर्म करणार तुम्ही? टार्गेटच नसेल तर काम कसं करणार? रिझल्ट आला तर पुन्हा टार्गेट सेट करा, रिझल्ट नाही आला लर्न करा, फीडबॅक घ्या, अगेन नवीन स्ट्रॅटजी बनवून ऍक्शन केली पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? याच्यात 5 विषय दिलेत. याच्यात 5 विषय म्हणजे काय? मी कोण आहे, भगवंत कोण आहे, हे नेचर काय आहे, हे कर्माचे प्रकार काय आहेत, ही प्रकृती काय आहे, समजतंय? हे सगळे ओव्हरऑल जर बघितलं तर भगवंतानी हे जे टीचिंग दिलं होतं आत्म्याबद्दल, भगवंत कोण आहेत, आत्मा कोण आहेत, कर्म काय आहे, प्रकृती काय आहे, हे सगळ्या ज्या सब्जेक्ट समजवले त्याच्यामध्ये, हे फार इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहेत, हे फार इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. कुठले कुठले सब्जेक्ट आहेत? मी कोण आहे, भगवंत कोण आहे, नेक्स्ट काय, हे नेचर काय आहे, नेक्स्ट काय, टायमिंग पिरियड, काळ किती मोठा आहे, आणि कर्म किती प्रकारचे आहेत, कर्म, विकर्म आणि अकर्म. आत्माचं जर नॉलेज आलं तर तुम्ही जीवनामध्ये भीतीमुक्त होता, डिप्रेशन मुक्त होता, तुम्हाला लाईफमध्ये कधीच टेन्शन नाही राहणार. आणि जर तुम्हाला भगवंत समजले, सच्चित आनंद भगवान कृष्ण जर समजले, ते का प्रकट होतात, ते कसे कर्म करतात, त्यांचे कर्म आणि त्यांचे जन्म हे काय असतात, दिव्य असतात. त्यांच्या लाखो करोडो भक्तांनी ऑलरेडी त्यांच्या वेगळ्या वेगळ्या, जसे आपल्या प्रोडक्टचे शेअरिंग करतात ना आपण, तसं ऑलरेडी भगवंताबद्दलच्या पण शेअरिंग असेल का नाही, त्यांचे रिव्ह्यू आहेत का नाही? जसं आपल्या प्रोडक्टचे रिव्ह्यू तुम्ही लोकांना दाखवतात, तर ऑलरेडी शास्त्रामध्ये श्रीमद भागवतमध्ये भगवंताबद्दलचे रिव्ह्यू वेगळ्या वेगळ्या टॉप ऋषी म्हणून दिलेले आहेत. त्याला श्रीमद भागवत म्हटलंय आणि त्याच्यात क्लिअरिटी वर्णन दिलं गेलंय की भगवंत कसे आहेत, त्यांच्या लीला कशा आहेत, त्यांचं नेचर कसं आहे, ते का अवतार घेतात, ते कसे प्रकट होतात, ते कशा लीला करतात, त्या लीलाच्या पाठीमाग काय कॉज आहे. या जगात जेवढं पण ज्ञान चाललंय हे सगळं ज्ञान मटेरियल लेव्हलच्या लोकांना इथं दिलं गेलंय. पण इथून एक गेट आहे की जो पुन्हा गोलोक धामात पण गेला जाऊ शकतं. मग याच्यात सगळ्यात महत्वाचा कर्म करो पण फलकी चिंता. हे कसं सांगितलंय? कर्म करा पण फळाची चिंता करू नका. कसं काय कर्म करणार तुम्ही? टार्गेटच नसेल तर काम कसं करणार? होईल का काम? नाही, बिलकुल काम होणार नाही. पण कर्म असं करा की 200% ताकद लावून करा. किती टक्के? 200, फुल एनर्जीने, फुल, तिथं कोणीच नाही, तिथं पूर्णपणे क्षमतेने जर तुम्ही ऍक्शन करताय आणि जर रिझल्ट आला तर साला नेक्स्ट टार्गेट सेट करा, आणि रिझल्ट नाही आला तर फिर भी नेक्स्ट टार्गेट सेट करो. याला म्हणतात कर्म करो पर फल की चिंता मत करो. रिझल्ट आला तर पुन्हा टार्गेट सेट करा, रिझल्ट नाही आला लर्न करा, फीडबॅक घ्या, अगेन नवीन स्ट्रॅटजी बनवून ऍक्शन केली पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? क्यों रुक रहे हो? रुकने से क्या होगा? जो चाहिए था, जो पाना था, जो सपना था, उसके लिए 2, 5, 10, 20, 100 बार करने के बाद अगर नहीं मिल रहा है, अगर आप रुकते हो तो मिलेगा क्या?
रुकने से नहीं मिलेगा, थकने से नहीं मिलेगा, रोने से नहीं मिलेगा, ब्लेम करने से नहीं मिलेगा, गुस्से से नहीं मिलेगा, रुकने से नहीं मिलेगा, सिर्फ लड़ने से मिलेगा. कितने लोग जानते हैं? सिर्फ लड़ने से मिलेगा. Don't think, मत सोचो कि कितना साल किया है, ये सोच आज से ही शुरू कर रहा हूं और ये मैं नया इतिहास क्रिएट करने वाला हूं. छोड़ दो पीछे की सब बातें, करो क्रिएट.